बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला अनेक महिने लोटले तरी त्यांना न्याय मिळत नाहीये. त्यामुळे Santosh Deshmukh यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी शपथ Santosh Deshmukh यांच्या बहिणीनं घेतली आहे.
भावाचा खून नऊ डिसेंबरला झाला तेव्हापासून आम्ही म्हणजे मी चप्पल सोडलेली आहे. माझ्यावर माहीत नाही सरकारकडे न्याय देतात नाही का. मी विठ्ठलाला साकडं घालायला आले की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. आज मी चप्पल पाहिजे, मला किती वेदना होत्या, माझ्या भावाने वेदना किती सहन केल्या असतात. मी विठ्ठलाला सांगितलं लवकरात लवकर न्याय मिळू दे, म्हणजे माझ्या भावाचे लेकरं जरा थोडेफार शिकतील तर. विठ्ठलच्या मी एवढीच प्रयत्न प्रतिज्ञा माझी, सरकारवर विश्वास आहे, लवकरात लवकर सरकारने आम्हाला न्याय द्यावा.